साकोलीच्या ग्राम कुंभली येथील सरपंचावर अविश्वास ठराव. सरपंच उमेद गोडसे यांच्यावर अविश्वास ठराव पारित. सदस्यांना विश्वासात न घेता पंधरा वित्त आयोगाची निधीत घोळ व इतर कामातही गैरप्रकाराचा ठपका. साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत कुंभली येथे दिनांक अकरा फेब्रुवारीला सरपंच उमेद गोडसे यांच्यावर अविश्वास ठराव पारित करण्यात आला आहे. सरपंच यांनी या अगोदर कित्येकदा भ्रष्टाचार केले आहेत, तर कुठेही काम करताना सदस्य यांना विश्वासात न घेता ग्रामपंचायत निधीची अफरातफर केली आहे. तर सरपंच हा स्वतःच्या मनमर्जीने नेहमी कारभार करीत असल्याने तसेच पंधरा वित्त आयोगाची निधी उचलून साहित्य खरेदी न करता ग्रामपंचायत निधी स्वतःचे खिसे भरलेले आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत कुंभली येथील ग्रामपंचायत सदस्यांनी आठ विरुद्ध दोन या मतांनी हा ठराव मंजूर केला आहे. या सभेला अध्यक्ष म्हणून तहसीलदार निलेश कदम हे उपस्थित असून हा ठराव मंजूर झाल्याचे तहसीलदार निलेश कदम यांनी सांगितले आहे. माझा गाव माझी बातमी.